नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, दहावीचा जो निकाल आहे तो लागलेला आहे आणि इयत्ता अकरावीकरता आता केंद्रीभूत म्हणजेच ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जी आहे सेंट्रलायझेशन पद्धतीने ती प्रक्रिया पंचवीस सव्वीस करता पहिल्या फेरीसाठी आपण इथे वेळापत्रक बघणार आहोत, कशा प्रकारे आपल्याला अर्ज करायचा आहे आणि प्रवेश क्षमता काय असणार आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, तपशीलवार वेळापत्रक जे आहे ते तुमच्यासमोर दिसते आहे. तर दिनांक एकोणवीस मे सकाळी अकरा वाजल्यापासून ते सायंकाळी आपण असं म्हणू शकतो की वीस मे दोन हजार पंचवीस सहा वाजेपर्यंत सायंकाळी आपल्याला काय करायचं आहे. तर विद्यार्थ्यांसाठी सराव सत्र हे असणार आहे, ज्याला आपण प्रॅक्टिस सेशन म्हणू शकतो. हे जे सत्र आहे हे केवळ सरावासाठी असून यामध्ये भरलेली जी तुम्ही माहिती असेल सरावासाठी तर ती माहिती वीस मे रोजी मध्यरात्री पोर्टलवरून हटवण्यात येईल. फक्त हे प्रॅक्टिस म्हणून तुम्हाला राहणार आहे. तर बघा, आता एकवीस मे रोजी काय होणार आहे, तर एकवीस मे रोजी अकरा वाजतापासून आपण असं म्हणू शकतो की अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत प्रत्यक्ष तुम्ही नोंदणी करू शकणार आहात व पसंतीक्रम यामध्ये तुम्ही नोंदवू शकणार आहात. एक ते दहा पर्यंत कनिष्ठ महाविद्यालयांची पसंती तुम्हाला इथे द्यावी लागणार आहे. त्यानंतर कोटा असेल, म्हणजेच यामध्ये व्यवस्थापन, इन हाऊस किंवा अल्पसंख्याक शाळा असेल तर यासाठी अर्ज जो आहे तो प्रत्येक फेरीपूर्वी कन्सेंट ज्याला आपण म्हणतो ते आवश्यक असते, तर हे असणार आहे. तर जी तात्पुरती गुणवत्ता यादी आहे ती तीस मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता लागणार आहे. तर ही तात्पुरती गुणवत्ता यादी असणार आहे. तीस मे ते एक जून दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजेपर्यंत हरकती व दुरुस्ती प्रक्रिया जी आहे लॉग इनद्वारे ते आपण करू शकणार आहात. म्हणजे कोणाच्या हरकती असतील किंवा फॉर्ममध्ये आपली काही दुरुस्ती असेल तर आपण करू शकणार आहात. तुमची जी अंतिम गुणवत्ता यादी आहे ती तीन जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता लागणार आहे. म्हणजे आपला नंबर ज्या कॉलेजमध्ये पाहिजे होता, ज्या महाविद्यालयामध्ये पाहिजे होता तिथे लागला किंवा नाही हे आपल्याला समजेल. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी गुणवत्ता यादीवर आधारित प्रवेश वाटप जो आहे, शून्य फेरी ज्याला आपण म्हणू शकतो, तर ती प्रवेश वाटप जो आहे तो होणार आहे. म्हणजे कोणाला कोणत्या शाळेमध्ये किंवा उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये म्हणू आपण आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळालेला आहे ते. सहा जून दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता काय होणार आहे, तर वाटप केलेल्या महाविद्यालयांची यादी पोर्टलवर दिसणार आहे. म्हणजे आपल्याला नेमकं कुठे ॲडमिशन मिळालेलं आहे सहा जून रोजी आपल्याला सकाळी दहा वाजता कळणार आहे. त्यानंतर सहा ते बारा जून रोजी काय होणार आहे, अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. तर प्रोसेस फॉर ॲडमिशन निवडून प्रवेश प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक राहणार आहे. यामध्ये आवश्यक कागदपत्रे अपलोड व प्रत्यक्ष तपासणी आपल्याला करावी लागणार आहे. पहिली पसंती मिळाल्यास प्रवेश घेणे हे तुम्हाला अनिवार्य असणार आहे. त्यानंतर चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागांची यादी जी आहे ती जाहीर होणार आहे. आपण या टेबलमध्ये पाहू शकता की प्रवेश क्षमताविषयी माहिती म्हणजे इंटेक कॅपॅसिटी ज्याला आपण म्हणतो ते पाहू पाहू शकता आपण. तर अमरावती विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नाशिक आणि पुणे यामध्ये कला शाखेसाठी, वाणिज्य शाखेसाठी आणि विज्ञान शाखेसाठी किती प्रवेश क्षमता आहे ते निश्चित केला गेलेला आहे. बघा, राज्याची एकूण प्रवेश क्षमता जी आहे ती वीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे चौपन्न आहे. विज्ञान शाखेसाठी यामधील प्रवेश आठ लाख बावन्न हजार दोनशे सहा आहे. वाणिज्यासाठी पाच लाख चाळीस हजार तीनशे बारा आहे. कला शाखेकरता सहा लाख पन्नास हजार सहाशे ब्याऐंशी आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना आहेत. बघा, जे विद्यार्थी सी ए पी किंवा कॅप राऊंड ज्याला आपण म्हणतो किंवा कोटामार्फत किंवा एखाद्या कॉलेजचा शाळेचा कोटा असतो त्यामार्फत कोणत्याही कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश निश्चित करतात तर त्यांची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली समजली जाईल. एकदा उमेदवाराने संबंधित महाविद्यालयात प्रवेश घेतल्यास त्यांचा प्रवेश निश्चित मानण्यात येणार आहे. नोंदणी शुल्क डिजिटल माध्यमातूनच स्वीकारण्यात येणार आहे. सर्व संबंधितांनी वेळापत्रकाचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. व्यवस्थापन किंवा इन हाऊस किंवा अल्पसंख्याक कोटातील प्रवेश सहा जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तर तुम्ही खाली दिलेल्या वेबसाईटवर जायचं आहे, W W W dot Maha F Y J C admissions dot in. तुम्हाला काही प्रॉब्लेम असले तर तुम्ही ईमेल करू शकता support at Maha F Y J C admissions dot in यावर. तर अशा प्रकारे ही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या माहितीच्या आधारे आता आपण बघू की आपल्याला ऑनलाईन प्रवेश निश्चित कसा करायचा आहे, लॉग इन कसं करायचं आहे, आपल्याला नोंदणी कशी करायची आहे. बघा बघा मी सांगितल्याप्रमाणे Maha F Y J C admissions dot in या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. गुगलमध्ये आपल्याला इथे टाकायचं आहे. आपण ते टाकलं आहे. पहिलीच वेबसाईट येणार, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. बघा, अशा प्रकारे ही वेबसाईट तुम्हाला दिसत आहे. इथे या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती दिसत आहे. आता पहिल्यांदाच आपण इथे स्टुडंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असेल त्यांनी लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण स्टुडंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करूया.
बघा, आता याच्यामध्ये स्टुडंट रजिस्ट्रेशन आलेलं आहे. अप्लिकंट टेन्थ, वरचीच एक टॅब तुम्हाला दिसत आहे की विथिन महाराष्ट्र स्टेट, म्हणजेच applicant passing standard tenth examination from a school located in Maharashtra state. म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्रामधून पास झालेले असले तर यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही जर महाराष्ट्राच्या बाहेरून पास झालेले असले परंतु महाराष्ट्राच्या कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये किंवा उच्च माध्यमिक विद्यालयांमध्ये तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचे असेल तर ह्यावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथे क्लिक करावं लागणार आहे. फ्रेशरवर क्लिक करावं लागणार आहे. तुम्ही रिपीटर असाल रिपीटरवर क्लिक करा, म्हणजे अप्लिकंट स्टेटस काय आहे, तुम्ही प्रिव्हियसली पास असेल तर त्यावर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही फ्रेशर आहात, सध्या पास झालेले आहात आणि महाराष्ट्रामधून तुम्ही परीक्षा दिलेली आहे दहावीची. आता नंतर तुम्ही काय पास झालेले आहे तर एस एस सी झालेले आहे महाराष्ट्र स्टेट बोर्डमधून. तर Maharashtra state secondary school certificate तुमच्याजवळ आहे. अशा प्रकारे म्हणजे अमरावती बोर्ड असेल, पुणे बोर्ड असेल, ना नागपूर बोर्ड असेल, है ना, या बोर्डामधून तुम्ही पास झालेले असल्यास तुम्ही एस एस सीला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जर सी बी एस सीमधून पास झालेले असले परंतु तुम्हाला इकडे महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या महाविद्यालयांमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहे तर तुम्हाला सी बी एस सी निवडावं लागणार आहे. तर तुम्ही एस एस सी पास झालेले आहे किंवा तुम्ही C B S E pass झालेले असले किंवा तुम्ही C I S C C I S C E pass झालेले असले किंवा I C S C pass झालेले असले तर तुम्ही तेही टाकू शकता किंवा आय बी असेल. खाली बघा, आता सीट नंबर आलेला आहे आपला, इथे सीट नंबर टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर आईचे नाव जे तुमच्या मार्कशीटवर आहे ते इथे मी टाकतो आहे. सीट नंबर समजा घेऊया आपण नंबर, ओके. आईचे नाव टाकायचे आहे, आईचे नाव. तर तुम्हाला हे व्हेरीफाय करावं लागणार आहे. तुम्हाला योग्य सीट नंबर आणि आईचे नाव टाकल्यावरच व्हेरीफाय नंबर तो होणार आहे. आताचे मी टाकून बघतो आहे. बघा, आता इथे एक्झामिनेशन तुम्ही कधी दिली तर मार्चमध्ये, जुलैमध्ये दिली असेल तर जुलैमध्ये तुम्हाला इथे क्लिक करावं लागणार आहे. इयर ऑफ एक्झामिनेशन आपल्याला टाकायचं आहे. तर व्हेरीफाय झाल्यानंतर हे तुम्हाला पुढचं टाकता येणार आहे. म्हणजे इयर ऑफ एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस, नेम ऑफ the applicant म्हणजे तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम टाकायचं आहे. यामध्ये तुम्हाला ईमेल I D टाकावा लागणार आहे. ईमेल I D बनवून घ्या. त्यानंतर मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे, मोबाईल नंबर जो असेल तो. इथे सेक्युरिटी क्वेश्चन म्हणजे काय, तर तुमचा email I D password change झाला, मोबाईल चेंज झाला, नंबर चेंज झाला तर ईमेल I D आणि पासवर्डने तुम्हाला लॉग इन करता आले पाहिजे. ह्यासाठी कुठला तरी सेक्युरिटी क्वेश्चन जो आहे तो तुम्हाला निवडावा लागणार आहे. जसं की what is the name of your grandfather, तुमच्या आजोबाचे नाव काय आहे इथे टाकून ठेवायचं आणि ते स्पेलिंग ध्यानात ठेवायचं.
तुम्हाला असे वाटत असेल की बेस्ट फ्रेंडचे नाव टाकायचं, बेस्ट फ्रेंड निवडायचं आणि इथे टाकायचं तुमच्या बेस्ट फ्रेंडचं नाव. आता बेस्ट फ्रेंडचं नाव आपण टाकू मनोज, तर मनोज इथे टाकायचं. समजा मनोज तुमचा जो बेस्ट फ्रेंड असेल त्याचं नाव इथे टाकायचं. त्यानंतर इथे पण तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकावा लागणार आहे, दोन्ही ठिकाणी सेम पासवर्ड टाकायचा आणि जो खाली आता कॅपेचा दिसतो आहे तो कॅपचा कोड टाकायचा आहे. हा खाली दिसतो आहे six nine B B K E हा दिसतो आहे, तो टाकायचा आणि रजिस्टर करायचा आहे. तर अशा प्रकारे ही प्रोसेस राहणार आहे मित्रांनो. आणि पुढे मग तुम्ही जेव्हा लॉग इन कराल तुम्हाला पुन्हा लॉग इनचं ऑप्शन इथे येणार आहे. बघा वर इथे मी तुम्हाला दिलं होतं, सांगितलं होतं अगोदरच की इथे बघा हे लॉग इनचं ऑप्शन आलेलं आहे. यावर तुम्हाला क्लिक करून मग जो ईमेल I D टाकला असेल तो टाकायचा आणि जो पासवर्ड टाकला आहे तो टाकायचा, तुम्ही लॉग इन होऊन जाल आणि मग तुम्हाला तुमचा फॉर्म भरता येणार आहे. जे दहा कॉलेजेस आपल्याला निवडायचे आहेत ते सुद्धा येणार आहेत. फी कशी राहणार आहे, कोणते विषय तुमचे आहेत, फॅकल्टी म्हणजे स्ट्रीम तुमची कोणती आहे किंवा ब्रँच ज्याला आपण म्हणतो ती कोणती आहे ती तुम्हाला निवडता येणार आहे. सर्व काही तुम्हाला करता येणार आहे.